नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे रत्नागिरी दौऱ्यावर आल्या असता त्यांनी रत्नागिरीतील छत्रपती संभाजी उंच भेट दिली व कामकाजाचा आढावा घेतला या पुतळ्याला भेट देऊन त्यांनी समाधान व्यक्त केले यावेळी रत्नागिरी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते त्यांच्याकडून संपूर्ण कामकाजाची माहिती घेतली काही दिवसांपूर्वीच राज्याचे तटकरे साहेब असतील नंतर काही मान्यवर यांनी इथे या सर्व म्हणजे तारांगण असेल प्लॅनेटोरियम असेल त्या उद्यान असेल आपली छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी असेल आणि छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आणि उद्यान असेल याला भेट दिली आणि उदय सामंत साहेबांनी गेल्या या तीन चार वर्षामध्ये या कालावधीमध्ये ही जी काही त्यांनी स्थळं आणि वेगवेगळे म्हणजे तसं पाहिलं गेलं तर प्लॅनेटोरियम वाटते कोकणामधलं पहिलंच थ्री डी असं प्लॅनेटोरियम ते असेल त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची छत्रपती संभाजी महाराजांची त्यांनी एक शिवसृष्टी असेल आणि त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीचा एक मागोवा घेणारे जे हे स्मारक या निमित्ताने त्यांनी नि उभारलेलं आहे ते पाहण्याच्या दृष्टिकोनातून आज इथे येण्याची मला संधी मिळाली आणि मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातूनसुद्धा अभिनंदन करेन सुद्धा अनेक वेळेला एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे आपले सहकारी मंत्री किंवा लोकप्रतिनिधी आमदार किंवा खासदार मोदय असतात यांनी आपापल्या जी काही त्यांची दूरदृष्टी असते किंवा त्यांची जी संकल्पना असते त्यातून काय मतदारसंघासाठी विकासात्मक ते करतात याचं एकतूहल नेहमीच असतं आणि दादांकडून आणि साहेबांकडून काही दिवसांपूर्वी झालेल्या कार्यक्रमानंतर जी प्रशंसा ऐकली मी सामंतसाहेबांना विनंती केली की मलाही त्या ठिकाणी ते पाहायचं आहे कारण सुद्धा श्रीवर्धनमध्ये आमचं श्रीवर्धनच्या बीजचं शिशोभीकरण असेल आमचं कासव संवर्धनाचं एक तिथं टर्टल बेस्ड म्युझियमचं काम सुरू आहे सुपारी संशोधन केंद्राचं काम सुरू आहे हरिहरेश्वरचं आम्ही एक नव्याने आराखडा तयार करत आहोत आणि शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांची माझ्या मतदारसंघातल्या पाचही तालुक्यांमध्ये त्याचं काम हे प्रगतीपथावर आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ज्या संकल्पना असतात ज्या जिथं साकारल्या गेलेल्या असतात त्याचंसुद्धा साधारणपणे आपण बघावं त्यातूनही काही प्रेरणा घ्यावी आणखीन काय आपल्याला त्याच्यामध्ये करता येईल आणि त्या दृष्टिकोनातून आज इथं येण्याची संधी मिळाली मी रत्नागिरीचे मुख्याधिकारी असतील पर्यटन विभागाचे असतील अधिकारी एम आय डी सीचे असतील सार्वजनिक बांधकामचे असतील या निमित्ताने मी, मी अभिनंदन करीन प्लॅनेटोरियम बघितलं तिथंसुद्धा जे चांगल्या पद्धतीनं ते चालवत आहेत आणि वेगवेगळ्या म्हणजे मला असं वाटते की आत्तापर्यंत कोकणामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळ्या एज ग्रुप्सला वयोगटाला तिथं प आणावंसं असं काही प्लॅनेटोरियम आपल्याकडे नव्हतं आणि ते पहिल्यांदाच त्या निमित्ताने आहे दुसरी एक अतिशय मला जी गोष्ट तिथं भावली ती म्हणजे रत्नागिरीचं वैशिष्ट्य जे आहेत जी मंदिरं असतील किंवा जी स्थळं असतील स्मारकं असतील त्याची एक चांगली प्रतिकृती अशी एक संबंध त्यांनी जे एक एक दालन त्याचं एक स्वतंत्र तयार केलेलं आहे अलवटे आल्यानंतर रत्नागिरीमध्ये जी जी काही वैशिष्ट्य आहेत ती त्या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळे ही संपूर्ण जी संकल्पना आहे ती एका बाजूला ठेवणं हे एक असतं पण ती प्रत्यक्षात उतरवणं याला एक विशेष महत्त्व असतं आणि ते त्यानिमित्ताने आज पाहायला मिळालं मी सगळ्या ज्या ज्या यंत्रणा याच्यामध्ये ज्यांनी काम केलं त्यांचं अभिनंदन करीन आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करीन की ही जी सगळी स्थळं आहेत ही खऱ्या अर्थानं एका बाजूला आपलं वैभव वाढवणारी तर आहेतच पण त्याचबरोबर आलेले येणारे जे पर्यटक आहेत यांना आणखीन आपल्याला आकर्षित करायचं असेल तर हे सर्व परिसर स्वच्छ ठेवण्याची जेवढी शासनाची जबाबदारी आहे प्रशासनाची तेवढीच नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची सुद्धा आहे आणि मला खात्री आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटन हे अनेक आपल्या बीचेसवर असतंच पण हे जे काही स्थळं ही जी निर्माण झालेली आहेत याच्यातून आणखीन मोठ्या पद्धतीनं आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची आणि शिवभक्तांची संख्या वाढणार आहे त्यामुळे मी मनापासून उदय सामंत साहेबांचेही अभिनंदन करीन आणि सर्व ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांनाही मनापासून शुभेच्छा